महाराष्ट्र शासनाच्या रेशीम संचालनालयाअंतर्गत पाहू शकता तीनशे पासष्ट पदांसाठीची सरळ सेवा भरतीची जाहिरात याच महिन्यामध्ये जाहीर केली जाणार आहे. या संदर्भातली अपडेट पाहू शकता. या अगोदर जो शासन निर्णय जाहीर करण्यात आला होता यामध्ये तीनशे पासष्ट पदे म्हणजेच नियमित पदे तीनशे अकरा आणि चोपन्न पदे जे आहेत बाह्य स्रोताद्वारे असे एकूण मिळून तीनशे पासष्ट पदांसाठीचा आकृतीबंध हा जाहीर करण्यात आला होता. आता यासाठीचा जो शासन निर्णय आहे हा लवकरच जाहीर केला जाणार आहे. महत्त्वाची माहिती आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये पाहूयात की एकूण किती जागा कोणकोणत्या पदासाठी आहेत, त्याचबरोबर यामध्ये जो सिलेबस आहे तांत्रिक पदासाठीचा कशा पद्धतीने आहे. तर पाहू शकता नवीन पदनिर्मिती, पदांचे पुनरुज्जीवन आणि पदांचे आढावे इत्यादी प्रस्तावांची पाहू शकता सखोल तपासणी करण्यासाठी माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखालील गठीत उच्चस्तरीय सचिव समितीच्या सव्वीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजीच्या बैठकीत दिलेल्या मान्यतेनुसार रेशीम संचालय नागपूर यांच्या आस्थापनेवरील पदांचा खालील तक्त्यामध्ये दर्शवल्याप्रमाणे तीनशे अकरा नियमित पदे आणि चोपन्न बाह्य स्रोताद्वारे असे एकूण तीनशे पासष्ट पदे जे आहेत आकृतीबंधाचा प्रस्ताव याद्वारे निश्चित करण्यात येत आहे. आता यामध्ये मी पाहू शकता पदनाम देण्यात आलं आहे, कोणकोणती पदे आहेत, वेतनश्रेणी आहे, मंजूर पदे, विभागाचा प्रस्ताव आणि उच्चस्तरीय सचिव समितीने किती पदांना मंजुरी दिली आहे हे दर्शवलं आहे. यामध्ये तुम्ही वेतनश्रेणी प्रत्येक पदानुसार चेक करू शकता. पी डी एफ जाहिरात जी आहे हे टेलिग्रामवर उपलब्ध आहे. टेलिग्रामचे लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, जॉईन करून चेक करू शकता पी डी एफ. त्याचबरोबर मी यामध्ये पाहू शकता पदाचं नाव आणि उच्चस्तरीय सचिव समितीने किती पदांना मंजुरी दिली आहे हे सांगत आहे. वेतनश्रेणी त्याचबरोबर मंजूर पदे, विभागाचा प्रस्ताव डिटेलमध्ये चेक करू शकता. पहिलं पद जे आहे संचालक, यासाठी एक पदांना मंजुरी आहे. उपसंचालकसाठी दोन पदे, सहाय्यक संचालकसाठी पाहू शकता एकूण आठ पदे आहेत, यासाठीची चार पदे आहेत. त्यानंतर रेशीम विकास अधिकारी श्रेणी एकसाठी बारा, रेशीम विकास अधिकारी श्रेणी दोनसाठी एकवीस आहेत. यानंतर पाहू शकता वरिष्ठ तांत्रिक सहाय्यकसाठी पंचावन्न, वरिष्ठ क्षेत्र आणि प्रयोगशाळा सहाय्यकसाठी एकतीस, त्याचबरोबर प्रयोग निर्देशकसाठी पाहू शकता एकूण चौदा जागा, क्षेत्र सहाय्यक या पदासाठी एकशे चौदा, मेकॅनिक या पदासाठी पाहू शकता एक आहे, इलेक्ट्रिशियन वीजतंत्रीसाठी एक, रेअरिंग ऑपरेटिव्हसाठी सहा जागा. यानंतर पाहू शकता प्रयोगशाळा परिचर रेअरसाठी एकूण दहा आहेत, लेखाधिकारीसाठी एक, वरिष्ठ अधीक्षकसाठी दोन जागा, अधीक्षकसाठीच्या तीन, वरिष्ठ सहाय्यकसाठी सोळा, लिपिक टंकलेखकसाठी सतरा. आता यानंतर ह्या झाल्या तीनशे अकरा, आपण टोटल पाहिले यामध्ये ह्या तीनशे अकरा आहेत. यानंतर वाहनचालक आणि शिपाई ही जी पदे आहेत ही मृत संवर्ग घोषित करण्यात आली आहेत. सचिव उच्चस्तरीय सचिव समितीच्या बैठकीमध्ये शून्य जागा ज्यामध्ये दर्शवण्यात आली आहेत पाहू शकता. यानुसार नियमित पदांमध्ये तीनशे अकरा पदांमध्ये गड्ड संवर्गाच्या ह्या दोन्ही जागा येत नाहीत, पण त्यासाठी पाहू शकता ब मध्ये देण्यात आलं आहे बाह्य स्रोताद्वारे घ्यायच्या सेवा ज्या आहेत यामध्ये पाहू शकता कोणकोणत्या आहेत. वाहनचालकसाठीच्या एकूण बारा जागा आहेत मनुष्यबळ संख्या. यानंतर शिपाई पदासाठीची एकूण बेचाळीस जागा आहेत. यानुसार पाहू शकता अशा एकूण चोपन्न जागा ज्या आहेत या बाह्य स्रोताद्वारे घेतल्या जातील आणि त्याच ज्या मृत संवर्ग करण्यात आले आहेत नियमित संवर्गांमधून वाहनचालक आणि शिपाई या कंत्राटी पद्धतीने बाह्य स्रोताद्वारे घेतल्या जाणार आहेत. अशा एकूण तीनशे पासष्ट जागा झाल्या. आता हा आपण जी एकूण पदे आहेत कशा पद्धतीने आहेत ही पाहिलीत. आता यासाठीचा तांत्रिकचा सिलेबससुद्धा जाहीर करण्यात आला आहे, तो कसा आहे हे पाहून घेऊयात. तर यामध्ये पाहू शकता शासन निर्णयामध्येच रेशीम संचालनालयातील तांत्रिक पदांसाठी ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेण्याकरता विषय व प्रश्नांची संख्या आणि परीक्षेचे एकूण स्वरूप खालील तक्त्यानुसार करण्यास शासनाने मंजुरी दिली आहे. यानुसार पदाची नावे पाहू शकता. गटब संवर्गामध्ये जी पदे आहेत यासाठी रेशीम विकास अधिकारी अराजपत्रित श्रेणी दोनसाठी, गटक संवर्गामध्ये पाहू शकता वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक, वरिष्ठ क्षेत्र सहाय्यक, प्रयोग निर्देशक व क्षेत्र सहाय्यक, रेअरिंग ऑपरेटर आणि गड्ड संवर्गामध्ये प्रयोगशाळा परिचर ही सगळी जी पदे आहेत ही सगळी पदे तांत्रिक जे आहे यामध्ये तांत्रिक विषय समाविष्ट आहे. त्यामुळे फक्त हो तांत्रिक विषयांसाठी काय काय सिलेबस असेल या संदर्भात ही माहिती दिली आहे. यानंतर जे बाकीची पदे आहेत आपण पाहिली, वाहन चालक आहे किंवा शिपाई ही पदे आहे. यानंतर यानंतर दुसरी जी पदे आहेत ज्याच्यामध्ये तांत्रिक सिलेबस समाविष्ट नाही आहे, यामध्ये वरिष्ठ सहाय्यक आहे, अधीक्षक, वरिष्ठ अधीक्षक, लेखाधिकारी या पदासाठी तांत्रिक सिलेबस नाही आहे. तर यानुसार पाहू शकता इथे तांत्रिक पदासाठीचा सिलेबस कसा आहे. विषय आहेत पाहू शकता इंग्रजी आहे, मराठी आहे, सामान्य ज्ञान हे नॉर्मली सगळ्यामध्ये असतात. यामध्ये तांत्रिक विषयासाठीचा स्पेशल सिलेबस जो आहे रेशीम विषयाचे तांत्रिक ज्ञान यावरचे प्रश्न तीस प्रश्न विचारले जातील. यानंतर बुद्धिमत्ता चाचणी आहे आणि संगणक ज्ञान. तर इंग्रजीमध्ये पाहू शकता इंग्रजी भाषा, इंग्रजी जो माध्यम असेल ते इंग्रजी भाषेमध्ये असेल, बाकी विषयांसाठी मराठी माध्यम असणार आहे. यामध्ये पाहू शकता इंग्रजीसाठी दहा प्रश्न, मराठीसाठी पंधरा प्रश्न, सामान्यांसाठी पंचवीस प्रश्न आहेत. त्यानंतर रेशीम विषयाचे ज्ञानसाठी तीस प्रश्न. हा जो तांत्रिक सेक्शन आहे हा महत्त्वाचा आहे.
आणि यासाठी एकूण तीस प्रश्न असतील. बुद्धिमत्ता चाचणी आणि संगणक ज्ञानसाठी वीस प्रश्न, असे एकूण शंभर प्रश्न आणि दोनशे गुणांची ही परीक्षा असेल. वेळ यासाठीचा दोन तासच असणार आहे. वस्तुनिष्ठ आणि बहुपर्यायी प्रत्येक प्रश्नास दोन गुण असतील, म्हणजे दोनशे गुणांची परीक्षा असेल शंभर प्रश्नांसाठीची. तर अशा पद्धतीने हा तांत्रिकचा सिलेबस दिला आहे आणि त्याचबरोबर ही जी पदांची माहिती आहे ही जाहीर करण्यात आली आहे. मंजुरी प्राप्त झाली आहे आकृतीबंधास, याचाच अर्थ याच महिन्यामध्ये ही जी जाहिरात आहे उपलब्ध होईल आणि त्या पद्धतीने टी सी एस किंवा I B P S मार्फत ही जी सरळ सेवा भरती प्रक्रिया आहे ही राबवली जाईल आणि यासाठीचा जी जाहिरात आहे लवकरच उपलब्ध होईल आणि त्या पद्धतीने ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू होणार आहे. आणि या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.